आता बातमी एका व्हायरल व्हिडिओची. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यात नदीमध्ये शेकडोनी मगरी धुमाकूळ घालत आहेत आणि हा व्हिडिओ महाडमधील सावित्री नदीचा असल्याचे सांगण्यात येत आहे. तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात ती सावित्री नदीची दृश्य आहेत का? खरंच सावित्री नदी पात्रात मगरी आहेत का? याची पडताळणी पोलीस प्रवाह न्यूजने केली आहे. या व्हिडिओतील धक्कादायक वास्तव सावित्री नदीचेच आहे का हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सावित्री नदीत मगरींचा वावर आहे हे सत्य आहे, मात्र या मगरींनी कुणावरही हल्ला केल्याची एकही घटना नाही. मात्र आक्रमक मगरींचा व्हिडिओमुळे सर्वत्र दहशत पसरली आहे. मात्र हा व्हिडिओ सावित्री नदीचा नसल्याचं ही रेंज फॉरेस्टर छातीठोकपणे सांगत आहेत. नदीची रचना आणि झाडं झुडपं पाहता हा व्हिडिओ सावित्री नदीचा नसल्याचं इथल्या रेंज फॉरेस्टर यांनी सांगितलं आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले रायगड प्रतिनिधी परेश शिंदे. परेश, कशा प्रकारची परिस्थिती सध्या सावित्री नदी पात्रात आहे?
गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे मगरींचा, त्याबद्दल सत्यता जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील सावित्री नदीच्या काठावरती. तर इथे आत्ता कोणत्याही प्रकारची मगर दिसत नाहीये, परंतु ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत मगरी ते शेकडोच्या प्रमाणामध्ये दाखवलेले आहेत. त्याबद्दल शंका आहे की हा व्हिडिओ नक्की महा महाडमधील आहे का?
आपल्या प्रतिनिधींनी एकूणच सर्व तिथली परिस्थिती सांगितल्याच्या नंतर तिथल्या रेंज फॉरेस्टरनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे.
श्री के वाय पाथरवट, वनक्षेत्रपाल, महाड. महाडच्या सावित्री नदीतील मगर मगरी म्हणून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सदरचा व्हिडिओ हा महाडच्या सावित्री नदीतील नदीतील नाही. तसेच मगरीचे सर्वेक्षण काम चालू आहे. आम्हाला कुठेही सावित्री नदीमध्ये मगरी दिसून आलेल्या नाही. आम्हाला कुठेही एवढ्या मोठ्या प्रमाणात सावित्री नदीत मगरी दिसून आल्या नाहीत. अर्थात हा व्हिडिओ हा व्हिडिओ सावित्री नदीत नाही नक्की, पण या व्हिडिओवर बहुतांश प्रतिक्रिया व घाबरलेले किंवा मगरीकडून धोका म्हणून पाहणाऱ्यांचा आहे. तरी आपण अफवेवर विश्वास ठेवू नये असे वनक्षेत्र महाड हे जाहीर आवाहन आपल्याला करीत आहे.
ह्या व्हायरल व्हिडिओचं सत्य समोर आल्याच्या नंतर आपण पाहू शकता सावित्री नदीमध्ये काही स्थानिक नदीत पोहत आहेत. अतिशय आनंदाचे वातावरण आणि कोणत्याही प्रकारची भीती येथे नाहीये. एकूणच ह्या नदीत मगरी आहेत, पण व्हायरल व्हिडिओ सावित्री नदीचा नसल्याचं समोर येतंय. हे सत्य पोलीस प्रवाह न्यूजने आपल्या समोर आणलेलं आहे. तरी सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचा मेसेज किंवा व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करत असताना त्याची सत्यता तपासून पहा आणि मगच हा व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. प्रतिनिधी परेश शिंदे, पोलीस प्रवाह न्यूज, महाड, रायगड.